नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णीच्या सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती सुनीता पोपट सुतार यांची महिला संघर्ष समितीच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही निवड रीना जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यावेळी बोलताना सुनीता सुतार म्हणाल्या, तळागाळातील गोरगरीब तसेच महिलावरती होणारा अन्याय, अत्याचार यां यांना वाचा फोडण्यासाठी मी प्रामाणिकपणे महिला संघर्ष समितीमध्ये काम करणार आहे. म्हणून महिला संघर्ष समितीचे त्यांनी यावेळी आभार व्यक्त केले व तळागाळातील सर्व महिला या न्याय हक्कासाठी मी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र अ, काम करील. जी माझ्यावरती जबाबदारी देण्यात आलेली आहे ते प्रामाणिकपणे मी समाजसेवेसाठी काम राही करत राहीन, असं वक्तव्य श्रीमती सुनीता सुतार यांनी यावेळी व्यक्त केलं. महिला संघर्ष समितीच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल एम एस मराठीच्या वतीनंही त्यांचं अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.